भिवंडी-Wada रस्त्यावरील खड्ड्यानं युवकाचा बळी घेतलाय. 18 वर्षीय यश मोरे या तरुणाचा मृत्यू झालाय. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात वाढलेले आहेत. उपचारादरम्यान या तरुणाचा मृत्यू झाला. रुग्णवाहिका रस्त्यात उभी करत ग्रामस्थांनी रास्ता रोको केला. ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा इथल्या ग्रामस्थांनी केली आहे.
एक मोटरसायकल खड्ड्यामध्ये स्लिप होऊन त्यामध्ये दोन युवक जखमी झाले होते. त्यापैकी एक जण फार गंभीर जखमी होता, तो यश मोरे, त्याचा आज देहांत झालेला आहे, मृत्यू झालेला आहे. यामध्ये आपण तात्काळ आपल्याला माहिती मिळाल्यानंतर FIR दर्ज केलेला आहे.
भिवंडी तालुक्यातील भिवंडी-Wada हा ज्या रस्त्याला खड्डे पडले त्या या खड्ड्यामध्ये यश मोरे नामक 18 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या मृत्यूच्या संदर्भात सर्वच त्याचे ग्रामस्थ तसेच कुटुंब यांनी हा रस्ता रोखून धरलेला आहे. सदर या खड्ड्यामुळे झालेला दुखापतीमुळे ठेकेदारावर कारवाई व्हावी यासाठी सर्वच ग्रामस्थ असतील, त्याचबरोबर त्याचे कुटुंबियांनी सर्व रस्ता रोखून धरलेला आहे. रस्ता रोखण्यासाठी पब्लिकना येण्यासाठी पोलिसांच्या दोन तुकड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून सध्या आपण पाहू शकता 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. सदर यांची माग आहे की संबंधित ठेकेदारावरती कारवाई करावी, अन्यथा तेव्हाच आम्ही डेड बॉडी हलवू असं ग्रामस्थांचं ते कुटुंबाचं म्हणणं आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra news.